नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग 1 उतारा 1 व 2 साठी इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषा साठी हा व्हिडिओ आपण बघत आहोत. चला तर सुरुवात करूया. या ठिकाणी उतारा क्रमांक 1, डॉल्फिन हा खोल समुद्रात राहणारा मासा आहे. त्याची लांबी सुमारे 10 फूट उंच असते. त्याचे तोंड पक्ष्याच्या चोचीसारखे असते. त्याचा पोहण्याचा वेग ताशी सरासरी 30 मैल असतो. काही वेळा तर ते ताशी 40 ते 60 मैल वेगाने पोहतात. डॉल्फिन मासा इतर माशांसारखा अंडी घालत नाही, तर तो सस्तन प्राणी आहे. माशाप्रमाणे त्याला कल्लेही नसतात. श्वास घेण्यासाठी मधून मधून त्याला पाण्याबाहेर यावे लागते. डॉल्फिन विभिन्न प्रकारचे 32 आवाज काढतो. डॉल्फिन माणसासारखा मोठमोठ्याने हसू शकतो, ओरडूही शकतो. शिकारीचा पाठलाग करताना तो गुरगुरतो आणि शिकार पकडल्याच्या आनंदाच्या भरात तो म्याऊ असा आवाज काढतो. शत्रूला घाबरवण्यासाठी तो उच्च स्वरामध्ये ओरडतो. डॉल्फिन माशाचे श्रवणेंद्रिय फारच तीक्ष्ण असते. आपल्या दूरच्या प्रवासात हे मासे एकमेकांशी एका विशेष प्रकारच्या ध्वनी लहरींनी संपर्क साधतात. चला तर या उतारावरचे आपण प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे, डॉल्फिनच्या बाबतीत अचूक माहिती दर्शवणारा पर्याय निवडा. पर्याय ए, डॉल्फिन मासा अंडी घालतो. बी, डॉल्फिन मासा एकच आवाज काढतो. सी, डॉल्फिनचे श्रवणयंत्र तीक्ष्ण नसते. डॉल्फिनचे तोंड पक्ष्याच्या चोचीसारखे असते. चला तर आपण क्लिक करून बघूया एक एक. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. तर डी हे पर्याय बरोबर आहे. डॉल्फिनचे तोंड पक्ष्याच्या चोचीसारखे असते. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आला नाही? ए मीन, बी पारद, सी उथळ, डी विहग. चला तर क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे. पारदही चुकीचं उत्तर आहे. सी अगदी बरोबर, उथळ हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. डॉल्फिनला सारखे पाण्याबाहेर का यावे लागते? ए शत्रूला घाबरवण्यासाठी, बी एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी, सी श्वास घेण्यासाठी, डी माणसांना भेटण्यासाठी. बघूया आपण. चुकीचं उत्तर आहे. हे पण चुकीचं उत्तर आहे. सी बरोबर आहे, श्वास घेण्यासाठी.
पुढचा भाग बघूया. या ठिकाणी उतारा क्रमांक 2. जग हा एक खुला ग्रंथ आहे. जगात जेवढे आपण हिंडाल, फिराल, भ्रमण कराल, प्रवास कराल व जेवढे जग आपण डोळ्यांनी पाहाल, वाचाल, अनुभवाल व त्याबाबत कानाने ऐकाल तेवढी तुमच्या ज्ञानात, लौकिकतात भर पडेल. ज्ञानाची कक्षा रुंदावेल, वैचारिक पातळी वाढेल, मन विशाल होण्यास मदत होईल आणि सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होईल. आणि म्हणूनच जगभर भ्रमण करणे, प्रवास करणे हे ज्ञानार्जनासाठी, ज्ञानवृद्धीसाठी, ज्ञानाची कक्षा रुंदावण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. प्रवाशाने अनुभवी विश्व समृद्ध होते. देशाटन केल्याने नित्य नूतन अनुभव घेण्याची दुर्मिळ संधी आपल्याला मिळते. आपल्या ज्ञानेंद्रियाचा उपयोग जाणीवपूर्वक केला तर आपल्या ज्ञानात, अनुभवात सतत भर पडते. विचारांची देवाणघेवाण, लोकसंग्रह, लोकजागृती, ज्ञानसंचय या गोष्टी आपल्याला देशाटनाने लाभतात. चला तर या उतार्यावरील प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे, खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे? ए विचारांना, बी प्रवासाला, सी ज्ञानाला, डी जगाला. बघूया आपण एक एक क्लिक करून. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. डी अगदी बरोबर, जगाला. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही म्हटले आहे? ए ज्ञानवृद्धी होईल, बी लौकिकात भर पडेल, सी वैचारिक पातळी वाढणार नाही, डी ज्ञानाची कक्षा रुंदावेल. आपण क्लिक करून बघूया. ए ज्ञानवृद्धी चुकीचं, लौकिकतात भर पडेल बी हे सुद्धा चुकीचं आहे, सी उत्तर हे बरोबर आहे, वैचारिक पातळी वाढणार नाही. पुढचा प्रश्न बघूया. उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करावे असे सांगितले आहे? ए भ्रमण, बी ग्रंथालय, सी देवाणघेवाण, डी लोकसंग्रह. आपण पर्यायाला क्लिक करून बघूया. अगदी बरोबर, ए भ्रमण. धन्यवाद मित्रांनो.